कन्नड तालुक्यातील जिल्हा प्रमुख मार्ग अकरा म्हणून ओळख असलेल्या रस्त्याची तसेच करंजखेड, चिंचोली, नागपूर असे महत्त्वाच्या गावांना जोडणाऱ्या या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून गेल्या चाळीस वर्षांपासून कोणत्याही लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने या मार्गांकडे लक्ष दिले नसल्याचा आरोप प्रवासी आणि ग्रामस्थांनी केला आहे.
मी राहणार मी भिकन शेठ पवार, राहणार गोकुळवाडी. गोकुळवाडी हे आमच्या करंखेडा अंतर्गतच आहे. त्या आज म्हणजे माझ्या बचपनापासून तर आतापर्यंत माझ्या तीस पस्तीस वयाच्या याच्यापर्यंत आतापर्यंत या रोडाचं काम झालेलं नाही आणि इतके खड्डे तर अक्षरशः गाडीवर चालत असताना असं वाटतं गाडी चालवा का पायंदळी, म्हणजे इतके खड्ड्यामुळं म्हणजे मणक्यांना इतका त्रास होतोय. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे इथून दोन किलोमीटर करंखेड असल्यामुळं इतके ब- बिका बेकार परिस्थिती मुलांच्या श- शाळेत जाण्यासाठी गड्ड्यातून सायकल घालावं लागते. तर बऱ्याचशा वेळेस या गड्ड्यांमुळं समजा तहसीलच्या कामाला जर म्हणलं तर करंखेड ते तहसीलच्या कामाला जाताना इतक्या अडचणी येतात, म्हणजे प्रशासकीय कामासाठी माणूस जाऊ शकत नाही. आणि जो मेन रस्ता कन्नडला जाणारा हा अं, करंखेड ते पिशोरला टच होणारा मेन रस्ता आहे, पण का आजच्या प्रशासनाने किंवा मग मला असं वाटतं लोकप्रतिनिधींनी जे कोणी आलेले राहतात त्यांनी पूर्णपणे करंखेडला म्हणजे पूर्णपणे असं दुर्लक्षित केलेलं आहे. मला तरी असं वाटतं की येणाऱ्या काळात होईल का नाही होईल, पण शासनाने याकडे नक्कीच लक्ष द्यावं आणि कामाची या रोडाची दुरुस्ती.
करंजखेड येथील कन्नड तालुक्यातील करंजखेड येथील साखरवेल ते करंजखेड रस्त्याला असे खूप गड्डे झालेले आहे. अं, जवळजवळ माझं अठ्ठावन्न वर्ष वय आहे. याच्या अगोदर काही रस्ते बनलेच नाही. हो, इतकी अडचण आहे. जवळजवळ अं, पंचवीस मिनटं लागतात. पाच मिनटं अं, गोकुळवाडी ते तलावाडी ते करंजखेड जायला अं, आता पंचवीस मिनटं लागते जायला. असे खूप गड्डे आहे. पोटात गाठा येऊन जाते मोटरसायकलवर बी गेले तरी.
साखरवेल ते करंजखेडा हा रस्ता इतका गड्ड्यात गड्ड्यात रस्ता, गड्ड्यात रस्ता, रस्त्यात गड्डा असा असं झालेला आहे. आणि जर एखादं जर कधी क- तलावाडीचं पेशंट जर करंजखेडला जर न्यायचं असेल तर रस्त्यामध्येच डिलिव्हरी होऊ शकतं, असं अशी अशी परिस्थिती झालेली आहे. आणि आजारी कोणी पडलं तर त्याला पाच मिनिटाच्या रस्त्याला एक तास लागून जातो, तरी रस्ता तयार हो- अं, रस्त्यानं जाता येत नाही. अशी काहीतरी सरकार मायबापाला क- विनंती आहे आमची का त्या रस्त्याची काहीतरी व्यवस्था करावी आणि एवढीच नम्र विनंती आहे. आणि त- सरकार काय करतं, फक्त बाकीचं हे दुसरंच लफडे करत राहतं, पण आमच्या रस्त्याकडे काही लक्ष देत नाही. एवढीच आमची विनंती आहे सर्व गावकऱ्यामार्फत, एवढं आमचं काम करण्यात यावं, बस एवढी विनंती करतो.
भारत एक महासत्ताच्या प्र- दिशेने चालला असताना करंजखेड तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, कदाचित गडचिरोली चंद्रपूर या याच्याकडे चालला काय असं वाटायला लागलंय. कारण की प्रत्येक याच्याकडं नि- जी गडकरी साहेबांनी जी सडक योजना राबवलेली ती असं वाटतं एक चांगलं काम करता येते. पण जर पिशोर ते पिशोर ते सा पिशोरच्या ज्या फाट्यावरून आपण इकडे येतो साखरवेल, तर असं वाटतं कदाचित गडचिरोली चंद्रपूरच्या दिशेने जातोय का आपण. अत्यंत मागासलेल्या याच्याकडे हा क- कन्नड तालुका जातोय असं वाटायला लागलेलं आहे. आणि हे असं होतंय असं नाही, तुम्ही एका छोट्या छोट्या गावात जा, सडक योजना असतील पूर्णपणे राबवण्यात येत आहे. पण जर करंजखेडचा विचार केला तर कन्नड तालुक्यामध्ये करंजखेड टॉप टॉपच्या याच्यावर येत. कारण की तो कन्नड तालुका जर झाला तर करंजखेड या तालुक्याच्या लेवलचं गाव आहे आज. पण त्याची आज दशा जर पाहिली तर मी माझ्या जन्मापासून तर आतापर्यंत हा रस्ता असंच बघत आलेलो आहे. खांडीची तर एक विचित्र अवस्था झाली होती की सरळच लोक जायचे, जे पाहुणे रावळे यायचे, जे ब- म्हणजे हा जिल्हा एक तर असा आहे, पर्यटन स्थळ आहे इथं भरपूर आहे, अंतूर किल्ला इथं जवळच आहे. म्हणजे जे येणारे लोक आहे ते असं वाटायला लागलं पर्यटकाला अंतूर किल्ला याव का ना याव, म्हणजे असं चाललेलं आहे.
हो, जाऊ ना, भरपूर वेळ आहे अजून.
त्याच्यामुळं अ, लक्ष द्यायचं का काम आहे लोकप्रतिनिधीने. जर असं नाही झालं तर कदाचित आम्हालाच रस्त्यावर उतरावं लागेल, शेवटी तोच पर्याय आहे.